नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या मोठ्या ब्लॉगमध्ये. या ब्लॉगमध्ये तुम्हाला छोटा डॉनची मजा बघायला भेटेल. आणि ही आमची पब्लिक मागे cricket खेळत आहे. ही बघ काय रे शिवम बाय, हॅलो गाईस. आणि आमच्या साईभाऊ काय आउट होते जे नाव तर घेतच नव्हता. दोन इंटरनॅशनल बॉलर लावले तरी. हे बघ आमच्या छोटा डोनाला बघ आउट मागायला पण दिलं नाही आपल्या साईभाऊनी. आमचा साईभाऊ तर रिव्हर्स शॉट पण खेळतो. हा बघ कसं रिव्हर्स शॉट पण खेळतो. चला तर तुम्हाला दाखवतो आमची खाजनपट्टी. आम्ही सर्वजण खाजनपट्टीवर राहतात. ही आहे आमची रिलायन्स कंपनी पण दिसते इकडून, अदानीची आहे ती. ही आमची खाजनपट्टी एकदम कडक. काय वातावरण काय एक नंबरच राहते इकडे, एकदम मजेदारच. आणि तुम्हाला हा वातावरण कसा वाटला? खाजनपट्टी बघून मस्त आहे ना, एकदम सुंदर दिसते इकडून तर आमचे. आणि तिकडेच आम्ही cricket खेळण्यासाठी नेट बांधला आहे. हा बघा आत्ता आलाय छोटा डॉन cricket आपल्या बॅटिंगला. ते काय आपल्या साईला आउट केला. आत्ता आलाय छोटा डॉन एकदम. इसको आउट करना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है, क्योंकि ये आउट होता ही नहीं. ये देखा डोक्यामध्ये दिलाय बघा बॉल त्याच्या, तरी आउट व्हायचे नाव नाही घेत मिळत. बघ कसं शॉट मारते. ह्या आमचा अनुज भाऊ अख्खा दिवस खाजनमध्येच राहतो खेकडा पकडण्यासाठी. हे बघ किती आणले बघ खेकडे, तुम्हाला दाखवतो नंतर, मोठे मोठे आहे. त्याला आपल्या छोट्या डॉनची बॅटिंग बघा तेवढ्यात. छोट्या डॉनचे नाव आहे ऋतिक. हे आपला क्लास बघा, क्लास त्याच्या बॅटिंगचा. हे बघ खेकडा तुम्हाला दाखवण्यासाठी आलोय. हे बघ किती मोठे मोठे आणले खेकडे. आपले अनुज भाऊ आहे, त्याच्या भाऊच आहे तो. खेकडे बघ किती मोठे मोठे आहे बघा. चिंबोरी एकदम कडक आहे ना, मस्त चिंबोरा. हे आमचे लहान लहान मुलं इकडूनच जातात चिंबोरा पकडायला. हे बघा आमच्या ओल्ड मॅन cricket खेळत आहे बघा, अजूनपर्यंत तशीच बॅटिंग आहे त्याची. हे बघ काय शॉट मारतोय की कडक आणि बेधडक शॉट मारतोय की. त्या प्रतीक बांड्या एकदम बॉलर आहे हो, पण बॅटिंगला आलाय, लेफ्टे पकडत आहे की राईट आहे तरी. हे बघ कशी बॅटिंग करत आहे एकदम. आणि हे रिकामी संघटनाचे अध्यक्ष पण आहे हा आमचा प्रतीक भाऊ. हा लहान आहे पण कीर्ती महान आहे याची. अख्खा दिवस काही खाजनमध्येच असतो खेकडा पकडण्यासाठी. आता पण धावत आहे बघा, तुम्ही बघू शकतात. हे बघ कसं धावतात. आणि आमच्या झील भाऊ कॉमेडियर एकदम, हे हसतो तर सर्वांना हसवतो. त्याची स्माईल तेवढी भारी आहे ती. हे बघ कसे लाजला तो, एकदा हसवतो तर सर्वांना हसवतो तो. तसा माणूस आहे एकदम कॉमेडियर, आमच्यातला खास माणूस आहे तो. ही बघा ही आमची पब्लिक आहे, cricket खेळत आहे बघा मागे, एकदम फर्स्ट क्लास. हे बघ कसे बॉलिंग टाकत आहे एक एक जण, सर्वजण मागे बसलेले आहे, cricket खेळत आहे. आणि आमच्या ऋतिक भाऊ एकदम मजेदार छोटा डॉन आहे ह्यो. हे बघ कसे आहे करून दाखवत आहे ॲक्टिंग मला. ते बॉलसाठी पण मारामारीच करतात. आणि हा बघ खेकडा पकडलेला माणूस, एका एक बॉल टाकण्यासाठी पण इकडे झगडा होतो. हे बघ कसे झगडा करतात ते सर्वजण. हे आमच्या कॉमेडियर एकदम ऋतिक भाऊ छोटा डॉन आहे तो आमचा. हे बघ कसे मारामारी करतात.
आमच्या तिकडे झगडा झाल्याशिवाय काही गोष्ट सुचत नाही, म्हणून तर आमचा छोटा डॉन डॉन आहे तो लहान, सर्वांना घाबरवतो. हे बघ कसे बॉलिंग टाकत एकदम फर्स्ट क्लास. हे बघ कशी मारामारी करायला जातात एका बॉलसाठी. आणि हे दोघं काही मित्र कुठे चढलेले काय माहिती, मला तर वाटत आहे काट्याच्या झाडावर चढलेले वाटतं. हे बघ कसे चढलेले, काहीतरी खात होते पण मला तर माहिती नाही. एक आपला साईबाबू आहे आणि एक नील आहे, ते दोघे चढलेले होते. हे बघ कसे घुसून घुसून जात आहे, काय काट्यामध्ये काय खात होते काय माहिती. हे बघा, हे काय मग काय कंटाळा यायला लागला cricket खेळण्यासाठी. मग काय फेकी चालू झाली. हे बघ कशी फेकी मारत आहे. आमच्या तिकडे तसंच असतं, एखादा बॅट्समॅन आऊट नाही होत ना, मग काय फेकी चालू चाल होतोच, फेकी चालू होतेच. आणि आला परत आपला छोटा डॉन, काय आऊट होत नाही तर मी आऊट तरी करू. हे बघ कसं आलं बघ बॉल टाकायला, हे दिली टपली मिनी पण. हे बघ कसं आलेलं आऊट करायला. हे बघ कशी मारामारी करतात ते कुठे पण घुसतात. आणि आमच्या शिवम भाऊ काली याला सांगतात आम्ही सर्वजण, काली आहे तो म्हणून काली सांगतात त्याला. तो कपडे काढून त्याची बॉडी दाखवत होता हिरोसारखा, म्हणून तो त्यांनी कपडा काढलेला म्हणून. ये देखो मेरे को छोटा डॉन बुला रही, देखो हाथ दिखा रही, देखो हाथ दिखा रही, देखो हाँ हे बघ हात दिखा रही छोटा डॉन. नंतर सर्वजण कंटाळून गेले cricket खेळून. मग काय आपला एकटाच डॉन भाऊ बघा एकटाच प्रॅक्टिस करत आहे, बॉल एक स्टंप ठेवून, तो पण एकटाच, कोण नाही त्याच्यासोबत. सर्वजण काही गेलेले cricket खेळून, मग काय एकटाच स्टंप ठेवला आणि बस लागला खेळायला बॉल लावण्यासाठी ते स्टंपवर. पण लावतो का बघा, हा लावला त्यांनी. जॉन बनेगा डॉन, जॉन बनेगा डॉन, उडी मारली बघ, जॉन बनेगा डॉन. सध्या त्यांनी लावला स्टंपवर एकटाच बॉल, तो एकटाच प्रॅक्टिस करत होता. तुमच्यामध्ये दम आहे का तेवढी कमेंटमध्ये सांगा. तुम्ही आता पाठीमागे बघत आहे ते आमच्या ग्राउंड आहे, ते तुम्हाला नंतर त्याचे प्रॅक्टिसचे पण ब्लॉग येईल. आणि हा ब्लॉग तुम्हाला मोठा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, मजेदार आणि थोडासा किचकट, हा तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब दाबून करा. चला तर बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.